नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळचे वाजले साडेनऊ आणि अपक्ष उमेदवार केदानाना आहेर यांची महात्मा फुले नगरला एक छोटीशी सभा आहे. तर चला आपण सभा ऐकूयात आणि बघूयात.
सुखदेवजी जाधव आणि सर्वच आमचे सुनीलजी शेलार, सर्व आमचे नेते आणि चांदवड देवळा विकास आघाडीसाठी ज्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे असे आमचे सर्व हितचिंतक मित्र परिवार, तसेच आमच्या फुलेनगर वासीय बंधू आणि भगिनी, आमच्या नाना इथं महिला मंडळांची एक भजनी मंडळ आहे आणि या महिला अतिशय भाविक असून या मंदिराची सेवा त्याच करतात. विशेष म्हणजे या सर्व भगिनींच्या माध्यमातून आपल्याला, मग ते संजू भाऊचा परिवार असेल, माझा परिवार असेल, आमच्या सर्वांच्या आणि आमच्या इतर सर्व मित्र नातेवाईक परिवार, इथं सर्व ग्रामीण भागातील लोक आहेत. या ग्रामीण भागामध्ये विटा जे पूर्ण तालुक्यातील ग्रामीण भाग, खानदेश तुमचा जो देवळा मतदारसंघातलं ग्रा जास्तीत जास्त मतदार इथं आहेत. देवळ्याच्या परिसरातील जे आहेत म्हणजे कुंभारडा असेल, गिरणारा असेल, तुमच्या पूर्ण देवळ्यातील बरेच इथं खानदेश पट्टा पण आमचा बरंच आहे. या सर्वांचं आपणास अमोल असं मोलाचं सहकार्य मिळणार आहे. आणि मी आपणास विनंती करतो की आपण केदारनाथांना येत्या वीस तारखेला रिक्षा या निशाणीवर रिक्षाचं बटन दाबून बहुमोल आणि भरघोस मताने विजयी कराल. मी यानंतर आपला सत्काराचा कार्यक्रम आदरणीय या केदू केदू जाधव जाधव साहेब नानांचा सत्कार करतील. ते माजी सैनिक असून फुलेनगर वासी आहेत. त्यांचं जोपूल हे गाव आहे. विशेषतः या सर्व कार्यक्रमामध्ये ते सामील असतात. त्यानंतर आदरणीय उत्तम बाबांचा संजय, तुम्ही फक्त एक शाल टाका, संजयजी जाधव सत्कार करतील आणि मी नानांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करा.
आदरणीय बाबा डॉक्टर साहेब संजय भाऊ, इथे जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनी, माता भगिनी, सर्व उपस्थित उप या ठिकाणी चांदवड देवळा विधानसभेच्या प्रचारात या ठिकाणी आलो. हा देवळा चांदवड विकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी करत असताना आपल्याला एक चांदवड आणि देवळा या मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं पाण्याचा जो प्रश्न आहे तो आपल्याला या ठिकाणी सोडवण्यासाठी आमचा आम्ही तुमची कटिबद्ध आहोत. या शहराला, चांदवड शहराला एक चांगलं सौंदर्य मी जसं त्या देवळा जे आहे स्वच्छ देवळा, सुंदर देवळा ही संकल्पना घेऊन त्या आज त्या ठिकाणी देवळाचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये नावलौकिक केला. तसंच या आल्यावेळीच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये ही नगरीसुद्धा एक चांगले स्वच्छ सुंदर व्हावी असा माझा संकल्प आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील. गाव एक चांगल्या पद्धतीचं नावलौकिक असं करायचं मी प्रामाणिक प्रयत्न करेन. वृद्धांसाठी तसेच या ठिकाणी युवकांसाठी पण एक दिशा द्यायचं काम या ठिकाणी मी करणार आहे. महिलांसाठी सबलीकरण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आणि या माध्यमातून विधानसभेला सामोरं जात असताना आजी आणि माजी आमदारांनी दोघांनी या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी काम केलं मतदारसंघाचं, पण ठोस असं कुठलंही काम केलं नाही आणि ह्या चांदवड नगरीसाठी तर मुळीच केलेलं नाही. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा प्रलंबित होता. एक असं काहीतरी ज्येष्ठांना या ठिकाणी कुठेतरी विरंगुळ्यासाठी काही नाना नानी पार्कसारखं व्हायला पाहिजे, लहान मुलांसाठी कधी गार्डन व्हायला पाहिजे, अशा पद्धतीचं खेळण्यासाठी कुठलंही काही केलेलं नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या चांदवड शहरासाठी त्याच्या नावलौकिक भर होईल अशा पद्धतीचं कामकाज करायचा माझा मनोदय आहे. या सन्मान्य व्यासपीठाने आज या ठिकाणी मला जी समर्थ साथ दिली, निश्चितच भविष्यामध्ये या चांदवड देवळाचा विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. या ठिकाणी एम I D सीसारखे प्रोजेक्ट यायला पाहिजे, महिलांसारखे या ठिकाणी जसं येवल्याला साडीचा याचा उद्योग क्लस्टर साडी क्लस्टरचा हे आहे, पैठणी तयार होतं तिथं, तर मग आपल्या याच्यासाठी काहीतरी या ठिकाणी चांदवडला केलंच तर निश्चितपणाने यासाठी महिलांना रोजगार मिळणार आहे आणि त्या ठिकाणी आपण एक चा शहरामध्ये एकदम चांगलं काम करू शकू अशा पद्धतीची माझी या ठिकाणी भूव आहे. तरुणांना एक युवा युवाच्या माध्यमातून युवा उद्योजक बनायचं काम या ठिकाणी आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी करण्यासारख्या असतील निश्चितचपणे या विधानसभेमध्ये जर तुम्हाला संधी दिली तर त्या प्रामाणिकपणे करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो, वीस तारखेला रिक्षा ही निशाणी आहे आणि रिक्षा या निशाणीवरती सर्वांनी मतदानरूपी मला आशीर्वाद द्यावे आणि त्या ठिकाणी या आपल्या विजयाचे शिल्पकार आपण व्हात. भविष्यामध्ये हा केदारनाथ तुमच्या सभेसाठी सदैव हजर राहील. काही अडीअडचण प्रसंग असतील, शासकीय कामं असतील, कौटुंबिक असेल, हा तुमचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तो निश्चितपणे या ठिकाणी मदत करेल एवढं मी सांगतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना. नाना या ठिकाणी सभामंडप सभामंडपाची मागणी सर्व आमच्या फुलेनगरवासियांच्या माध्यमातर्फे होणार आहे. तर आपल्याला आता संजूभाऊ आहे, मी आहे, डॉक्टर कुंभाडे आहे, तर तुम्ही तशी काही चिंता करू नका. ते आहे म्हणजे आम्ही आहे, आम्ही आहे म्हणजे ते आहे, तो काही विषय नाही आहे. त्याच्यामुळे येत्या वीस तारखेला आपण आपलं काम करा. नाना त्यांचं काम अवश्य करतील. आपल्याला पन्नास लाख लागो, एक करोड रुपये जरी खर्च आला तरी नाना इथं आम्हाला हे सर्व काही आपल्याला द्यावं लागेल, हीच कळकळीची विनंती. आणि यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमास मार्गस्थ होऊ. चला चला चला, ठीक आहे, चला, धन्यवाद. ओके.
मित्रांनो, आताच केदा तानाजी आहेर म्हणजे केदा नानांचा प्रचार दौरा आमच्या महात्मा फुले नगरला आलेला होता, तर त्यांचं छोटंसं भाषण ऐकलं आणि आपण आता जाऊयात कृषी उत्पन्न बाजार समिती सुप्रियाताई सुळेंचं भाषण ऐकण्यासाठी.